घोडबंदर रोडवरील पाच वाहतूक सिग्नलजवळ प्रायोगिक तत्त्वावर रम्बलर अर्थात वेगनियंत्रक पट्ट्या लावण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. हा प्रयोग यशस्वी झाल्यास घोडबंदर रोडवरील सर्वच सिग्नलजवळ त्यांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अपघात टाळण्यासाठी सिग्नलपाशी वाहनांचा वेग कमी करून अवजड वाहनं नियंत्रित करण्याची आवश्यकता असल्याचं मत जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी मांडलं. या सूचनेचा अवलंब करण्यासाठी महापालिकेचा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वाहतूक पोलिसांनी संयुक्तपणे पाच ठिकाणांची निवड करावी, तेथे प्रायोगिक तत्त्वावर ही व्यवस्था करावी असे निर्देश राव यांनी दिलेत. हा प्रयोग करताना वाहन चालकांना दिसेल अशा पद्धतीनं त्याचा इशारा देणारी पाटी, रिफ्लेक्टर्स आदी गोष्टी शास्त्रशुद्ध पद्धतीनं कराव्यात. इंडियन रोड काँग्रेसनं निर्धारित केलेल्या सर्व मार्गदर्शक नियमांचं पालन करावं असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. घोडबंदर रस्ता आणि परिसरातील नागरी कामांविषयी चर्चा करण्यासाठी जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींसोबत बैठकीचं आयोजन महापालिका आयुक्त कार्यालयात मंगळवारी करण्यात आलं होतं. आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा यांच्यासह अधिकारी आणि कार्यकारी अधिकारीही उपस्थित होते. या बैठकीत वाघबीळ येथील अंतर्गत रस्ता, भाईंदरपाडा आणि साईनगर येथील सेवा रस्त्याची दुरावस्था, रोजा गार्डियानिया येथील प्रस्तावित वाहतूक बेट आदी विषय प्रतिनिधींनी मांडले. त्यावर कालबद्ध कार्यक्रम घेऊन पूर्तता करण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी संबंधित विभागांना दिले आहेत.